आज काय झालं, आमच्या दारातला सडा गेला आणि दारासमोर राडा झाला. आज काय झालं, आमच्या दारातली रांगोळी गेली आणि घरातली माणसं आहेत रंगोली झाली, रंगोली झाली, रंगोली झाली. आज राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती. मासाहेब जिजाऊंचा इतिहास म्हणजे काय? मासाहेब जिजाऊंचा इतिहास सांगावा तेवढाच कमी आहे. अरे जिजाऊ एक स्त्री असून जिने स्वराज्य घडविलं, परंतु आजकाल स्त्री भ्रूणहत्येचं प्रमाण वाढतच आहे, वाढतच आहे, वाढतच आहे. आजकाल 1000 मुलांमागे 850 मुलींचं प्रमाण आहे. हे जर सगळं थांबवायचंच असेल तर स्त्री भ्रूणहत्या थांबलीच पाहिजे, स्त्री भ्रूणहत्या थांबलीच पाहिजे. मुलगा जर वंशाचा दिवा असला तर मुलगी त्या दिव्यातली ज्योत असते. अरे जिजाऊ जर नसते तर घडले असते का शिवराय? मग गर्भामधल्या कन्येमध्येही जिजाऊचं स्वरूप पाहना. आज शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला काय वाटतं, बाळ शिवबाच व्हायला पाहिजे. उद्या संभाजी महाराजांचा इतिहास ऐकल्यावर आमच्या आईला काय वाटतं, बाळ संभाजीच व्हायला पाहिजे. पण आमची आई काय म्हणते, बाळ शिवबाच व्हायचं असतं. सहलीला जाताना पुढे नाही मागे नाही मधोमधच बसायचं असतं. पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, आतल्यांनी मात्र सुरक्षितच राहायचं असतं. आणि आमची आई काय म्हणते, बाळ शिवबाच व्हायचं असतं, बाळ शिवबाच व्हायचं असतं. अरे माणसांनी कसं जगलं पाहिजे? जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. डोक्यात आग, छातीत पौलाद, हिंदूची अवलाद, भगवे रक्त शरीरात सक्त, झुकतील ते दिल्लीचे तख्त आणि झुकू शकतात ते म्हणजे हिंदूच फक्त, हिंदूच फक्त, हिंदूच फक्त.